इचलकरंजीच्या हृदयात असलेले फॉर्च्यून प्लाझा मॉल, एकाच ठिकाणी सिनेमा, रेस्टॉरंट्स, नामांकित ब्रँड्स आणि आलिशान हॉटेलची सोय. आणि जर तुम्ही स्वप्नातील घर किंवा व्यवसायासाठी योग्य जागा शोधत असाल, तर Fortune sky city residential flats आणि कमर्शियल शॉपसह तुमच्यासाठी उत्तम पत्ता. उत्तम प्रकाश टॉकीज, चांदणी चौकाजवळ. मनोरंजन, खरेदी आणि राहणी यासाठी आजच भेट द्या फॉर्च्यून शाह ग्रुप, इचलकरंजी.
नशेच्या इंजेक्शनची विक्री व खरेदी करणाऱ्या दोन आरोपींना अटक, 1.75 लाखाचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, कोल्हापूर यांची कारवाई. जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील अवैध अंमली पदार्थाची बेकायदेशीर विक्रीमुळे तरुण वर्ग नशेच्या आहारी जाऊन गुन्हेगारी क्षेत्राकडे आकर्षित होत असल्याने त्याचे समूळ उच्चाटन करण्यासाठी अवैध अंमली पदार्थ व बेकायदेशीर व बिगर परवाना नशिला इंजेक्शनचा साठा व विक्री करणाऱ्या गुन्हेगारांचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत आदेश दिले. याप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांची वेगवेगळी पथके तयार केली व त्यांना अंमली पदार्थाची विक्री करणाऱ्या आरोपीचे समूळ उच्चाटन करण्याबाबत सूचना दिल्या. पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांचे पथक अंमली पदार्थ विक्री व नशिला इंजेक्शनची विक्री करणाऱ्या आरोपींचा शोध घेत असताना पथकातील पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना गोपनीय बातमी मिळाली की शाहूपुरीतील निंबाळकर चौक ते रेडियंट हॉटेलकडे जाणाऱ्या रोडवर रॉयल नेस्ट अपार्टमेंटच्या समोर एक व्यक्ती पांढऱ्या रंगाची ॲक्टिवा मोपेडवरून मेफेटरमाइन सल्फेट इंजेक्शन हा अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी येणार आहे. त्या बातमीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी छापा टाकण्याची सूचना व आदेश दिले. त्यानुसार पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी दिनांक 25/9/2025 रोजी निंबाळकर चौक ते रेडियंट हॉटेल जाणाऱ्या रोडवर सापळा रचला. त्यानंतर काही वेळातच एक व्यक्ती ॲक्टिवा मोपेड नंबर MH 09 DC 3277ने तेथे येऊन थांबला. काही वेळातच त्याच्याजवळ दुसरा व्यक्ती आला व त्याने आपल्याकडील बॉक्स त्या व्यक्तीकडे दिला. त्याने तो बॉक्स गाडीच्या डिग्गीत ठेवताच त्याच्यावर छापा टाकून ते दोघांनाही पकडले. त्या आरोपींची नावे तेजस उदयकुमार महाजन, वय 35, राहणार प्लॉट नंबर 109, शिवाजी पार्क, कोल्हापूर. विवेक शिवाजी पाटील, वय 30, राहणार माळीवाडी, उचगाव, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर अशी आहेत.
विक्री करणारा आरोपी तेजस महाजन याचे महाजन मेडिकल नावाचे मेडिकल महादेव मंदिर, कदमवाडी या ठिकाणी आहे. त्याच्याकडे मिळून आलेल्या बॉक्समध्ये मेफेटरमाइन सल्फाईट या कंपनीच्या नशिला इंजेक्शनच्या 75 बाटल्या, गुन्ह्यासाठी वापरलेली वाहने व मोबाईल असा एकूण 1,74,150 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला असून मुद्देमाल कायदेशीर प्रक्रियेने जप्त केलेला आहे. वैद्यकीय अधिकारी यांच्या चिठ्ठीशिवाय व सल्ल्याशिवाय बेकायदेशीरपणे विनापरवाना नशिला इंजेक्शनच्या बॉटलची विक्री करणाऱ्या व विकत घेणाऱ्या दोन्ही आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्या विरुद्ध शाहूपुरी पोलीस ठाण्यात NDPS कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, पोलीस अंमलदार वैभव पाटील, योगेश गोसावी, शिवानंद मठपती, राजू कोरे, प्रदीप पाटील, विलास किरोळकर, शुभम संगपाळ, लखन पाटील, संतोष बर्गे, विशाल खराडे, गजानन गुरव, सुशील पाटील, सागर चौगले यांनी केली आहे. Police of India News मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील मानेसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.